मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात महाराष्ट्रात हवामानाचा धोका निर्माण झाला असून शेतकऱ्यांनी विशेष सावध राहण्याची गरज असल्याचा गंभीर इशारा हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिला आहे. सध्या राज्यभरात तीव्र उष्णतेची लाट जाणवत असून काही भागामध्ये तापमान 45 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. या उष्णतेमुळे वातावरणातील बदल अधिक वेगाने होतो आणि त्यामुळे राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळ, विजांचा कडकडाट आणि अवकाळी पावसाचे वातावरण तयार झाले आहे. विशेषतः विदर्भातील जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर दिसून येण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने येलो अलर्ट जारी करत नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. राजस्थान व मध्य प्रदेशच्या वायव्य भागात चक्राकार वारे तयार झाल्याने महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा तसेच कर्नाटक आणि तमिळनाडूपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे. यामुळे हवामान अधिकच अस्थिर झाले असून या बदलाचा थेट परिणाम शेती व दैनंदिन जीवनावर होणार आहे. 5 ते 12 तारखेदरम्यान, म्हणजे 5 ते 12 मे दरम्यान राज्यातील या जिल्ह्यामध्ये वादळ आणि अवकाळी पावसाची दाट शक्यता आहे. पंजाबराव डख यांनी स्पष्ट नमूद केले आहे की 5 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये वादळ आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. यामुळे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना विशेष सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. याशिवाय तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये होणाऱ्या पावसामुळे सीमावर्ती जिल्ह्यामध्येही पावसाचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यामध्ये नांदेड, धर्माबाद, देगलूर, लातूर, परभणी, बीड, हिंगोली, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि धाराशिव यांचा समावेश होतो. यामध्ये कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रातही हवामानात गोंधळ निर्माण होण्याची दाट शक्यता असून या संपूर्ण हवामान बदलचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या शेतीवर आणि उत्पन्नावर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हवामानाची सतत माहिती घेत राहणे आणि त्यानुसार पिकाचे व्यवस्थापन करणे अत्यंत आवश्यक आहे. डख यांचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सल्ला आहे. सध्या कांद्याच्या काढणीचे काम सुरू असल्याने अवकाळी पावसाचा सर्वात मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसू शकतो. पावसामुळे कांदा भिजल्यास त्यांची गुणवत्ता खराब होते, त्यामुळे कुज येऊ शकते आणि त्यामुळे साठवणुकीच्या कालावधीत मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकते. या पार्श्वभूमीवर डख यांनी शेतकऱ्यांना 7 मेपूर्वी कांद्याची काढणी पूर्ण करून तो सुरक्षित आणि झाकून ठेवण्याचा सल्ला दिला आहे. योग्य प्रकारचे आच्छादन केल्यास पावसाचा थेट संपर्कापासून कांदा वाचवता येतो. याशिवाय उघड्या अवस्थेतील इतर पिकांसुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. यामध्ये भाजीपाला, हरभरा, मका, भुईमूग इत्यादींचा समावेश होतो. अशावेळी तातडीने बुरशीजन्य रोग व किडीपासून संरक्षणासाठी फवारणी करणे गरजेचं आहे. विशेषतः जास्त आर्द्रतेच्या वातावरणात टिकाऊ व रोगांचे प्रमाण झपाट्याने वाढते, म्हणून उपाययोजना वेळेत करणे आवश्यक आहे. पंजाबरावांनी वर्तवला या हंगामातील पावसाचा सुखद आनंद. त्यांनी पंजाबराव डख यांनी म्हणजे यावर्षीच्या 2025 मान्सून संदर्भात दिलासादायक अंदाज वर्तवला असून राज्यात समाधानकारक पावसाची शक्यता आहे. मागील वर्षाप्रमाणेच यंदाही पावसाचे प्रमाण चांगले राहील असे त्यांचे निरीक्षण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो, मे महिन्यातील हवामानाच्या अस्थिरतेचा विचार करून शेती नियोजनात योग्य बदल करावेत. बियाण्याची निवड, पेरणीची वेळ, खत व्यवस्थापन आणि पीक संरक्षक उपाय यामध्ये हवामानाच्या अंदाजाचा वापर करणे अत्यंत आवश्यक आहे. अशा मार्गदर्शनामुळे शेतकरी हवामानाच्या बदलावर आधारित अधिक सजग आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून निर्णय घेऊ शकतात. हवामानात होत असलेल्या सतत बदलांचा अभ्यास करून योग्य वेळी योग्य कृती केल्यास संभाव्य नुकसान टाळता येते आणि शेती अधिक फायदेशीर करता येते. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.